नामाचा जयघोष, टाळ मृदंगाच्या गजरामुळे भक्तिमय बनलेल्या वातावरणात संत एकनाथ महाराज यांच्या पालखीने आषाढी वारी महोत्सवात सहभागी होण्यासाठी पंढरपूरकडे प्रस्थान केले. एकोणावीस दिवसाच्या खडतर प्रवासानंतर नाथांची पालखी पंढरपूरला पोहोचणार आहे. शुक्रवारी सकाळी गावातील नाथमंदिरात संत एकनाथ महाराज यांच्या पालखीला सजवून व विधिवत पूजन करून पालखीत नाथांच्या पादुका ठेवण्यात आल्या. नाथांच्या पालखीची गावातील नाथमंदिरापासून समाधी मंदिरापर्यंत पायी मिरवणूक काढण्यात आली व समाधी मंदिरात ही पालखी भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. संध्याकाळी ठीक चार वाजता नाथांची पालखी गागा भट चौकातील पालखी ओट्यावर वारकरी, भाविक व गावातील नागरिकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. ऐन सूर्यास्ताच्या वेळेस व हजारो भाविक, वारकरी व पैठण शहरातील नागरिकांच्या उपस्थितीत नाथांची पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केले. एकोणावीस दिवसाच्या प्रवासानंतर व मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र या भागातील एकोणावीस गावामध्ये मुक्काम केल्यावर सोळा जुलैला संत एकनाथ महाराज यांची पालखी पंढरपूरला पोहोचेल. संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचे मार्गक्रमण याप्रमाणे असेल: चनकवाडी, हादगाव, लाडजळगाव, कुंडलपारगाव, मुंगुसवाडा, राक्षसभुवन, रायमोह, पाटोदा, दिघोळ, खेरडा, दांडेगाव, अनाले, परंडा, बिटरगाव, कोरडू, अरण, करकंब, होळे, शिरढोण मार्गे सोळा जुलैला संत एकनाथांची पालखी पंढरपूर येथे पोहोचेल. आषाढी वारीत महोत्सवात सहभागी झाल्यावर वीस जुलैपर्यंत पालखीचा मुक्काम पंढरपूरच्या नाथ मंदिरात राहील. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.